दाभोसा धबधब्यावर दोन तरुणांना स्टंट करणे जीवावर बेतले, एकाचा मृत्यू तर एक गंभीर जखमी. पालघर जिल्ह्यातील जव्हार येथील प्रसिद्ध दाभोसा धबधब्यावर स्टंटबाजी करणे दोन तरुणांना महागात पडले. दोन्ही तरुणांनी स्टंट करत असताना एकशे वीस फूट खोल धबधब्याच्या पाण्यात उडी मारली. यानंतर एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला तर दुसरा गंभीररित्या जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार उंचावरून पाण्यात उडी मारल्यानंतर दगडावर आदळून एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला तर दुसरा तरुण गंभीर जखमी झाला. या घटनेचा व्हिडिओ त्याच्या मित्राच्या कॅमेऱ्यात कैद झाला आहे हे जाणून तुम्हाला आश्चर्य वाटेल. मयत तरुणाचे नाव माज साजिद शेख असल्याचे समोर आले आहे. जव्हार पोलिसांना अद्याप मृत तरुणाचा मृतदेह सापडलेला नाही. सध्या शोध मोहीम सुरू आहे. या घटनेची माहिती मृत आणि गंभीर जखमी तरुणाच्या कुटुंबियांना देण्यात आली आहे. तिघेही तरुण मीरा भाईंदर येथील रहिवासी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. भौगोलिक परिस्थिती आणि पाण्याची खोली याविषयी काही माहिती नसताना दोन तरुण धबधबा असलेल्या डोंगरावर चढले आणि तिसरा तरुण खालून थांबून त्यांचा व्हिडिओ बनवत होता. वर गेलेल्या तरुणाने एकशे वीस फूट उंचीवरून खाली उडी मारली. माज शेख नावाचा युवक पाण्याच्या पृष्ठभागावर आला नाही. जोएब शेख हा किनाऱ्यावर आला, तो गंभीर जखमी झाला असून त्याला जव्हार ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
मास काय मास?
बुडालेल्या तरुणाचा शोध सुरू असून गेल्या काही दिवसापासून तालुक्यात उन्हाळी पर्यटनासाठी या भागात येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढल्याने अनेक पर्यटक धबधब्याच्या पाण्यात वाहून आपला जीव धोक्यात घालत आहेत.
जोएब, जोएब, मास.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.